अवघा तो शकून अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, येथे नसता वियोग लाभा उणे काय मग. परमार्थिकाच्या जीवनामध्ये हृदयातून चिंतन झालं, अखंडित अशा प्रकारे चिंतन झालं, लाभा उणे काय मग, त्याच्या जीवनामध्ये लाभाला कोणत्याच प्रकारचं उणं नाही. मगाशी प्रमाण दिले चिंतनाची जोडी हाची लाभ घडोघडी. चिंतनाची फक्त जोडी पाहिजे, चिंतन असेल तर मनुष्याच्या जीवनामध्ये लाभ प्राप्त होतात आणि ते परमार्थिक लाभ प्राप्त होतात. हे चिंतन होणं आणि या चिंतनाची सवय लागणं, नामछंद मनुष्याच्या अंतःकरणामध्ये जडला पाहिजे. छंद म्हणजे काय? छंद म्हणजे एखादी गोष्ट सारखी सारखी करू वाटणं हे छंद. माणसाला वाचण्याचा छंद असतो, काहींना पोहण्याचा छंद असतो, काहींना फिरण्याचा छंद असतो. हे माणसाचे छंद आहे. याला व्यसन हे दुसरं नाव आहे. व्यसन चांगलं असतं का वाईट असतं? मग व्यसन चांगलं आहे का वाईट आहे? वाईट आहे. व्यसन वाईट आहे. वाचण्याचं व्यसन चांगलं आहे का वाईट आहे? मग व्यसन वाईट आहे कसं म्हणला? व्यसन हे करतोय काय याच्यावर अवलंबून आहे. एखादी गोष्ट सारखी सारखी करू वाटणं याचं नाव काय आहे? व्यसन आहे. माणसाच्या जीवनामध्ये व्यसन असावं, मात्र चांगल्या गोष्टीचं असावं, वाचण्याचं असावं, पोहण्याचं असावं, भजन करण्याचं व्यसन असावं, हे व्यसन असावं. छंद माणसाला चांगला असावा आणि माणसानं तो छंद जोपासावा.
ज्यावेळेस मुलगी बघायला जातात त्यावेळेस तिथं जर विचारलं तुम्हाला कोणता छंद आहे, नसला तरी सांगतात वाचन, डोंबल्याचं वाचन. छंद नाही. छंद म्हणजे ती गोष्ट सारखी करू वाटणं याला छंद म्हणावं. ते व्यसन अंगामध्ये लागलं पाहिजे, ते करण्याची गोष्ट ते राहुलं नाही पाहिजे, त्याशिवाय राहुलं नाही पाहिजे. काय काय माणसं म्हणतात आमचा तर अशा प्रकारचं आम्हाला व्यसन आहे, पिढी जात आमच्या घरामध्ये माळ आहे, किती पिढ्या माळ आहे हे माहित नाही, आमच्या घरी कायम भजन असतं, हे व्यसन आहे. मात्र काय काय दुसरं व्यसन. एका माणसानं आपल्या पोराला समोर उभा केलं आणि सांगितलं, का रे बाबा मला बिडी वडण्याचं व्यसन आहे, माझ्या बापाला बिडी वडण्याचं व्यसन होतं, माझ्या आज्याला बिडी वडण्याचं व्यसन होतं, माझ्या पंजाला बिडी वडण्याचं व्यसन होतं, माझ्या खापर पंजाला बिडी वडण्याचं व्यसन होतं. आपल्या घरामध्ये अशी परंपराच आहे, प्रत्येकाला बिडी वडण्याचं व्यसन होतं आणि ती परंपरा आम्ही आजपर्यंत सांभाळली. माझ्या वडिलाची मिराशिका देवा, ही आम्ही परंपरा सांभाळली. तुला ही बिडी ओढावी लागेल, तुला ही सिगारेट ओढावी लागेल. त्याने सांगितलं नाही बाबा, मी व्यसनमुक्त युवक संघटनेचा कार्यकर्ता आहे, मी बिडी ओढत नाही, मी तंबाखू खात नाही, किंवा तुम्ही सांगितलं म्हणून मी ही गोष्ट स्वीकारायला तयार नाही, मी ती सिगारेट ओढणार नाही. त्यांनी सांगितलं परंपरा मोडतो काय, परंपरा मोडतो. दोघांची हमरी तुमरी झाली. बापाने पोराचं गचूर धरलं, बापाने पोराला पाठीवर खाली पालतं झोप पाठीवर झोपवलं, त्याच्या छातीवर बसलं आणि छातीवर बसल्यानंतर आता मात्र पंचायत झाली, बरोबर खाली झोप पडलेला आहे. बाप छातीवर बसला, बापाने इकडच्या खिशातनं काडी पिटी काढली, इकडच्या खिशातनं बंडल काढला, पेटवली आणि सांगितलं परंपरा मोडतो, आपली परंपरा तुला सांभाळावी लागेल आणि मला उलट बोलतो तुला बिडी ओढावीच लागेल. त्यांनी सांगितलं बाबा मी पण बंडा तात्यांचा कार्यकर्ता आहे, तुम्ही माझ्या गचुऱ्याला धरताल पाठीवर.